तर सध्याच्या घडीला राज्यातल्या लाडक्या ताईंच्या मनात निर्माण झालेला एक प्रश्न, ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार? GR तर आला 29 तारखेला, पण हप्ता अजून आलेला नाही. तर आणि त्यानंतर कोण महिला यासाठी पात्र असणार आणि KYC संदर्भात काय नवीन अपडेट आहे, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला एक तारीख सांगतो मी. 5 तारखेपर्यंत, 5 नोव्हेंबरपर्यंत हे पैसे सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला KYCची गरज नसणार आहे. KYC न करता हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि हे पैसे कुणाला मिळणार, तर ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला यासाठी पात्र असणार आहे. KYC केली नसेल तरी सुद्धा तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्यासाठी तुम्हाला KYC करायची आहे. 18 नोव्हेंबरच्या अगोदर जर तुम्ही KYC केली नाही तरच तुमचा लाभ हा बंद होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, 5 तारखेपर्यंत 100% तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.